नगर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार Sangram jagtap यांना शहरातील माळी समाजानं पाठिंबा जाहीर केलाय. संत सावता महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे विचार घेऊन नगर शहरात माळी समाज वाटचाल करीत आहे. शहरातील माळी समाजाचे आणि जगताप परिवार यांचे वर्षानुवर्षाचे ऋणानुबंध आहे. त्यामुळे माळी समाज नेहमीच जगताप कुटुंबासोबत आहे. जगताप कुटुंबीय वारकरी संप्रदाय जगत जगताप कुटुंबीय वारकरी संप्रदाय जपत सर्व संत मंडळींच्या आणि संत सावता महाराजांच्या शिकवणीनुसार नगर शहरात कार्य करीत आहे. सारसनगरच्या सावित्रीबाई फुले नगर प्रवेशद्वार कमानीला शासनाचा निधी उपलब्ध होत नसल्याने जगताप परिवाराच्या वतीनं स्वखर्चाने सावित्रीबाई फुले नगर प्रवेशद्वार कमानीचं काम सुरू असून ते पूर्णत्वास येत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी नगर शहरातील माळी समाजाने आमदार Sangram jagtap यांना पाठिंबा दिल्यानं त्यांच्या विजयात मोलाची भर पडणार आहे. याबद्दल मी सकल माळी समाजाचा आभारी आहे, असा विश्वास माजी आमदार अरुणकाका जगताप यांनी व्यक्त केला. विधान परिषदेचे सदस्य आमदार योगेश टिळेकर संस्थापित संत सावता क्रांती परिषदेच्या नगरच्या शाखेचा शुभारंभ माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात शहरातील सकल माळी समाजाच्या वतीनं महायुतीचे उमेदवार आमदार Sangram jagtap यांना एकमतानं जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी सकल माळी समाजाचे अध्यक्ष किशोर डागवाले होते, तर उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, सचिव राजेंद्र पडोळे, माजी नगरसेवक धनंजय जाधव, प्राध्यापक माणिकराव विधाते, ज्ञानेश्वर रासकर, डॉक्टर रणजित सत्रे, विनोद पुंडव, प्रकाश शिंदे यांच्यासह माळी समाजातील महिला, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahmednagar.